अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असलेल्या आणि जतचे माजी आमदार विलासराव जगतापांनी कर्जमाफीवरून सरकारवर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार गोपीचंद पडळकरांवर जोरदार टीका केली. कवठेमहांकाळमध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी करण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनात माजी आमदार विलासराव जगताप बोलत होते. जत विधानसभा मतदारसंघात तर बाहेरून लोक येतात, पैसे वाटतात आणि आमदार होतात. गोपीचंद पडळकर जतमध्ये महिन्याभरात आला आणि आमदार झाला. जातीयवाद आणि पैशाच्या जोरावर जतमध्ये कुणीही पंधरा दिवसात तर कुणी महिन्याभरात येऊन आमदार होतो, असे म्हणत जतचे माजी आमदार आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते विलासराव जगताप यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर टीका केली. जाती जातीत आणि धर्माधर्मात भांडणे लावण्याचे आणि नको ते विषय उकरून काढून लोकांचे लक्ष दुसरीकडे वळवण्याचा उद्योग सध्या सरकारकडून सुरू आहे. आम्ही पण सध्या सरकारमध्ये आहोत, पण आधी शेतकऱ्यांसोबत आहोत, असंही विलासराव जगताप म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हा बदमाश आणि गोडबोल्या माणूस आहे. फडणवीस यांनी महाराष्ट्राचे वाटोळे केले. E D, C B I, income tax या खात्याचा वापर करून महाराष्ट्रामधील पक्ष देवेंद्र फडणवीस यांनी फोडलेत. त्यामुळे भाजपात आज दिसत असलेली नेत्यांची गर्दी ही त्या खात्याच्या कारवाईच्या भीतीपोटीची गर्दी असल्याचे म्हणत जगताप यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकेची झोड उठवली.
आहे आणि त्या मनुस्मृतीमध्ये ब्राह्मण सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे. ब्राह्मण जरी झाला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ असं आपल्या रामदास स्वामींनी सांगितलेले आहे. म्हणजे ही जी संस्कृती आपल्या रुजवली जाते ना, ही संस्कृती यांना पाहिजे. आपले जे आंबेडकरची जी घटना आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि सर्वांना समान न्याय, ही घटना त्यांना ह्या मनुस्मृतीवादी लोकांना मान्य नाही. ह्या ठिकाणी त्यांना मनुस्मृती पाहिजे आणि म्हणजे ब्राह्मणाचं राज्य येईल. आणि आता सध्या हिंदुत्व म्हणजे काय? हिंदुत्व म्हणजे ब्राह्मणत्व, ब्राह्मणत्व म्हणजे काय? वर्ण व्यवस्था लक्षात ठेवा. त्यामुळे अशा लोकांच्या स्वतः लोकांच्या नादी लागता आपल्या संतांनी जो विचार दिला आहे, तुकाराम महाराज असतील, कबीर असतील, गुरु नानक असतील, अनेक लोक आहेत, त्याचे सगळ्याचे नावं घेत नाही. या संतांचा विचार आपल्याला रुजवला पाहिजे. वृक्षवल्ली आम्हा सोरे वनचरी म्हणणारे तुकाराम महाराजच होते ना. असं एक तरी मला सांगा, आर एस एसचा माणूस आज एवढी मोठी भयानक अवस्था आहे, आर एस एसचा एक तरी माणूस, एक तरी संस्था पैसे द्यायला तुमच्या पुढे आले का विचार करा तुम्ही. आणि सरकार कोण चालवतोय? R S S. R S S through Mohan Bhagwat, Mohan Bhagwat through आमचा देवेंद्र फडणवीस आणि तिथं वर मोदी. सगळी भंपक लोक आहेत, लक्षात ठेवा तुम्ही. मी पक्षाच्या सत्तेत असून बोलतोय तुम्हाला, सगळे दिशाभूल करण्याचं काम तुमचं चालू आहे. लोकांना धर्मांध करायचं, धर्माची जादू करायची. धर्म एक आपूची गोळी असं म्हणणारे आपल्याकडे होऊन गेले, ती आपूची गोळी तुम्हाला द्यायला लागलेत आणि यज्ञ करा, अमकं करा, प्रार्थना करा असं म्हणतात. मध्यंतरी एक गोष्ट सांगतो आणि मी माझं भाषण संपवतो. तुम्हाला माहित आहे आपले महाजन महाजनला गोळ्या घातल्या. हा प्रमोद महाजन, त्याला लीलावतीमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, तो बेशुद्धच होता, लाईफ सेव्ह व्हेंटिलेटर, तो जिवंत होता. हे भा-, भाजपचे काय म्हणले, मी जातीवर बोलत नाही. भाजपचे आर एस एस काय करायला लागले, सगळ्यांनी प्रार्थना करा देवळात जाऊन, सगळ्यांनी महामृत्युंजय यज्ञ करा, म्हणजे या महाजनचा जीव असते. हे सगळं उद्योग केले, सगळं झालं. कोरोनामध्ये काय म्हणलं आमचा नरेंद्र मोदी, थाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.